शेतकऱ्यांसाठी अठरा जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. शाश्वत सिंचनासाठी कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ घ्यावा. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना राबवली जाते. मान्सून गेला कुणीकडे? नागपूर पूर्व विदर्भ उकाड्याने वैतागला. पारा सरासरीपेक्षा वरच. लोकांना पावसाची प्रतीक्षा. मान्सूनचे चार दिवसांपूर्वी आगमन झाले आणि तो विदर्भात पोहोचला अशी घोषणा हवामान खात्याने केली आहे. रेशन कार्डधारकांना आता ई केवायसी बंधनकारक. बनावटगिरीला चाप घालण्यासाठी सातारा जिल्ह्यात नोंदणीकृत तीन लाख नव्वद हजार लाभार्थी. शेतमालाला हमीभाव मिळण्याचा मार्ग सुकर. केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीला मुख्यमंत्री, कृषिमंत्र्यांची होती उपस्थिती. राज्य सरकारही शेतकऱ्यांच्या हिताचेच. शंभर रुपये खर्च केल्यास बहात्तर रुपयांचा तोटा. खासगी बँकांचा आता शेतकऱ्यावर नाही भरवसा, पीक कर्ज देण्यात हात आखडता. एक हजार सातशे सात कोटींचे उद्दिष्ट, आतापर्यंत केवळ अठ्ठावीस टक्के झाले वाटप. दुष्काळी स्थितीने पीक कर्ज पेरणीसाठी ठरेल आधार. पिवळ्या केशरी रंगाच्या शिधापत्र होणार कालबाह्य, दलालांना बसणार चाप. आंबा सीताफळाने केले शेतकऱ्यांना मालामाल. आंबा व सीताफळ लागवडीखालील क्षेत्रात झपाट्याने वाढ होत आहे. गेल्या हप्ताभरापासून स्वतंत्र सिंचनातील शेतकऱ्यांनी परेभरणी केली. नर्सरी उगवली असून येत्या पंधरा दिवसात रोवणीचे नियोजन सुरू करण्यात येत आहे. जिल्ह्यात सात हजार एकशे तेहतीस हेक्टर क्षेत्रावर खरिपाची झाली पेरणी. सहा हजार एकशे त्रेचाळीस हेक्टरवर सोयाबीनची पेरणी. अशाच दररोज शेतीविषयक दैनंदिन नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.